आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांचा ऐंशीवा वाढदिवस भारत सभागृह, नागझिरा रोड, साकोली येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यांच्या वाढदिवसाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार प्रशांत पडोळे, विधान परिषद सदस्य परिणय फुके, अविनाशभाऊ ब्राह्मणकर, माजी खासदार सुनील मेंढे, माजी सरपंच मंगलाताई कापगते, बीजेपी कार्यकर्ता गीताताई बोरकर शेंदूरवाफा, रेखाताई भाजीपाले परसोडी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आपल्या कार्यकाळामध्ये डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांनी अनेक शिबिरांचे आयोजन केले. नेत्ररोग तपासणी शिबिर, दंतरोग तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर अशा अनेक शिबिरांचे आयोजन करून रुग्णांचे मोफत उपचार करण्यात आले.
मागे करोनाच्या कालखंडामध्ये अमृत महोत्सवी स सत्कार घ्यावा अशी मनामध्ये माझ्या सहज कल्पना आली, पण करोनाचा काळ, साध्या दवाखान्यामध्ये बारा लोकांचं रक्तदान आणि सरकारी दवाखान्यामधल्या सगळ्या डॉक्टरचं मुंचं जेवण, हा छोटासा कार्यक्रम ठेवलेला होता. मला वाटलं की आपण जाहीर स्वरूपाचा कार्यक्रम आपण लोकांसाठी करतो, लोकांसाठी झिजतो, लोकांना हे देतो, पण त्या त्या निमित्तानं सगळ्यांनी एकत्र यावं म्हणून काय काही कार्यकर्त्यांनी योजना आखली आणि त्याला माननीय मुख्यमंत्रीजी यावेत अशीही अपेक्षा व्यक्त केली होती, प्रफुल्लभाई पटेलही यावे अशी अपेक्षा व्यक्त केली होती. आज ते काही अपरिहार्य कारणामुळे पोहोचलेले नाही आहेत. अर्थात माननीय आपण आपण सर्व उपस्थित झालात, सगळे बंधू भगिनी, त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि धन्यवादसुद्धा देतो आहे. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक आजही आहे, होतो आणि आहे, मरेपर्यंत मी स संघाचा स्वयंसेवक राहणार. एकत्र कुटुंबाचे जे संस्कार सगळ्या आमच्यावर जे घडलं त्याच्यातून माझा मी घडलेलो आहे. राष्ट्र त्याच्यानंतर मग राष्ट्र संघाचे संस्कार आले आणि त्या संघाच्या संस्कारातून मला प्रेरणा मिळाली की आपण लोक लोकांची सेवा करण्यासाठी आपल्याला जन्म वाया जाऊ नये. कणाकणाने ज्योत जडते, कणाकणाने ज्योत जडते, उजाळीत प्रकाश किरणे, देह झिजविणे जनसेवेशी, सुगंध चंदना सम पसरविणे, सुगंध चंद्रा सम पसरविणे. हे जे संस्कार आमच्यावर झालेले आहेत त्या संस्काराचा पाया एवढा मजबूत होता की आम्ही त्याच्यातून घडलो आणि आम्हाला प्रेरणा मिळाली त्याच्यातून आणि आम्ही मो आम्ही त्या क्षणाला पोहोचलो. संघाचा स्वयंसेवक असताना गडनायक ते पासून तर जिल्हा कार्यापर्यंत नव्वदपर्यंत होतो आणि त्याच्यानंतर मग लो लोकांच्या आग्रहामुळे राजकीय प्रवास झाला. नव्वद अर्थात त्याच्यापूर्वी सरपंचपद होतो अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी आणि त्याच्यानंतर आमदार एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव आणि पंच्याण्णव ते नव्याण्णव असं दोनदा आमदार. साकोली विधानसभा क्षेत्र किंवा महाराष्ट्रातील मी पहिला आमदार आहे की ज्याने मला तिकीट नको असं म्हणणारा मी आहे. मला तिसऱ्यांदा तिकीट देऊ नका असं मी स्वतः प्रमोद महाजनजी, नितीनजी गडकरी, गोपीनाथजी मुंडे यांच्याजवळ सांगितलं त्या बैठकीमध्ये की मला समोरचं तिकीट देऊ नका. माननीय डॉक्टर हरिश्चंद्र बोरकर आणि हिरामनजी या ठिकाणी बसलेले आहेत, ज्यांचा एका सत्कार झाला, त्यांच्यामुळे मला झाडी कोळी चळवळीचा अध्यक्ष बनवलं. मी सरपंच असताना प्लॉट पाडले, लोकांना वाटले, लोक लोकांना वाटू नका, गौ कोणी अतिक्रमण करू नका असं सांगितलं. एस डी ओकडे गेलो, म्हणाले झुडपी जंगल आम्ही वाटू शकत नाही. शेवटी एकदा पा पाडलं एकदा काय लोकांचे, आणि शेवटी असा विषय झाला की त्या ठिकाणी लोकांनी म्हटलं पाडलं, माझी तिरडी काढली, संपूर्ण गावामधनं तिरडी काढली ना, मला मला जाळ जाळून घेतलं. तेव्हा जिवंत अर्थात मला मी जिवंत आहे, मात्र तिरडी काढून त्यांनी तो हे केलेलं होतं.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.